सांगली जिल्हा हा ब्रिटिश कालखंडापासून गुणवत्तापूर्ण हळदीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कसबे डिग्रस येथील कृषी तंत्र विद्यालयात हळदीचे उत्पादन घेण्यात आले आहे. गुणवत्तापूर्ण हळद बियाण्यास केवळ महाराष्ट्रातच नाही तर इतर राज्यातही मोठी पसंती मिळत आहे. या विद्यालयाने तब्बल एकावन्न टन हळदीचे बियाणे छत्तीसगड येथे पाठविले आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील यांच्या प्रेरणेने विद्यापीठात आमूलाग्र बदल होत आहेत. सांगलीतील कसबे डिग्रस येथील कृषी तंत्र विद्यालयात प्राचार्य डॉक्टर मनोज माळी यांनी एक हेक्टर क्षेत्रावर सेलम आणि फुले स्वरूपा या वाणांचा हळद बीजोत्पादन कार्यक्रम घेतला. मे दोन हजार तेवीस मध्ये लागवड करून उरलेली सर्व कामे, खुरपणी, तण नियंत्रण, कीड व रोग प्रतिबंधक उपाययोजना, भरणी खते देणे, ड्रोन तंत्रज्ञानाचा अवलंब केला. त्याद्वारे विद्यार्थी विद्यार्थिनींना अनुभव आधारित शिक्षण घेतले. वार्षिक परीक्षा सुरू असताना देखील स्वतःहून एक ते दीड तास हळद काढणी, बेणे निवडणे, भेसळ ओळखणे, बेणे साठवणे, मातृकंद, बालगड्डे, सोरागड्डे, हळकुंडे आदी कामे त्यांनी केली. हळदीचे निरोगी बियाणे छत्तीसगड राज्यातील अंबिकापूर येथील मॉ आदिशक्ती बीज उत्पादक कंपनीच्या संचालकांना पसंत पडले. त्यांनी कृषी तंत्र विद्यालय आणि हळद संशोधन केंद्राचे एकूण एकावन्न क्विंटल बियाणे खरेदी करून विद्यार्थ्यांच्या कष्टाचे कौतुक केले. चांगल्या प्रकारचे खोडकीड मुक्त निरोगी बियाणे मिळत नाहीत. कृषी तंत्र विद्यालयाने हळदीचे उत्पादन क्षेत्र वाढवावे, निरोगी निर्यातक्षम बियाणे निर्मितीवर भर द्यावा आणि शेतकरी सेवेत कमी पडू नये असेही त्यांनी सांगितले.